नांदगाव खंडेश्वर नगरपंचायतचा कार्यकाळ संपून अनेक महिने लोटून गेले आहे. सध्या प्रशासकाची नगरपंचायतवर नेमणूक असल्यामुळे व कुठलाही राजकीय हस्तक्षेप नसल्यामुळे नांदगाव शहरामध्ये अनेक विकासात्मक कामे मार्गी लागेल असे नागरिकांना वाटत होते, पण कुठलेही विकासात्मक कामे तर नाही होत आहे. उलट नगरपंचायतच्या कारभारामुळे नांदगाव शहरामध्ये अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. त्या समस्या सोडवण्याबाबत प्रहार जनशक्ती पक्षातर्फे नगरपंचायतच्या मुख्याधिकारी यांची अनेकदा भेट घेण्यात आली व निवेदन सुद्धा देण्यात आले, पण त्या निवेदनाची कुठलीही दखल नगरपंचायतकडून घेण्यात आलेली नाही. त्या प्रलंबित मागण्या सोडवण्याबाबत नगरपंचायत कार्यालयाला प्रहार जनशक्ती पक्षातर्फे निवेदन देण्यात आले. त्या निवेदनामध्ये शहीद विकास उईके यांच्या स्मृतिप्रित्यर्थ असलेल्या वाचनालय व व्यायामशाळेच्या जागेची मोजणी शीट तहसील कार्यालयाला पाठवण्यात यावी, अतिक्रमण नियमाकुल करण्यासाठी ज्यांनी घरकुलाची मागणी केली आहे तो व्यक्ती जिथे राहतो त्या जागेचा सर्वे नंबर व सातबारा भूमी अभिलेख कार्यालयाला पाठवण्यात यावे. भूमी अभिलेख कार्यालयाला पाठवण्यात यावे. दत्त टेकडीवरील नळाचे काम लवकर सुरू करावे. ग्रामीण रुग्णालय ते इंदिरा आवास व बाजाराकडे जाणाऱ्या रोडवरील गड्डे बुजवण्यात यावे. तसेच तहसीलच्या बाजूला असलेल्या स्मशानभूमीची साफसफाई करण्यात यावी या मागण्या करण्यात आलेल्या आहेत. या मागण्या आठ दिवसात पूर्ण न झाल्यास प्रहार जनशक्ती पक्षाकडून उग्र आंदोलन करण्यात येईल असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदन देतेवेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे दिनेश शेळके, कैलाश चांदणे, मंगेश देवडे, बाळू देशमुख, रुपेश भोयर, सागर सोनोने इत्यादी उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.